नमस्कार, आज मी उपवासासाठी स्वीट डिश दाखवणार आहे तुम्हाला. प्रत्येक वेळेस माणूस खिचडी, साबुदाण्याचे वडे हे नको वाटतं, मग जरा वेगळी पद्धत मी दाखवणार आहे तुम्हाला. अर्धी वाटी मी भगर घेतले, ते आपण भाजून घ्यायचे भगर पहिल्यांदा. भगर आपली चांगली भाजली, काढून घेऊया आपण आणि ही थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण पाणी ठेवूया गरम करायला. अर्धी वाटी भगर घेतले मी, तर त्याला मी दोन वाट्या पाणी गरम करणार आहे. पाणी भगरीला जरा जास्त लागतं शिजायला. हे गरम होईपर्यंत एक 2 ते 3 मिनटं भगर थंड होऊन देऊया. भगर आपली थंड झाली, आपण मिक्सरमधून थोडीशी बारीक करायची, जास्त पीठ नाही करून घ्यायचं, रवाळच करायची. असे रवाळ करून घेतले मी रव्यासारखं. हे आपलं देशी तूप आहे, 1.5 चमचा टाकलाय मी. आणि हा बारीक केलेला रवा चांगला खमंग भाजून घ्यायचा. ही आपली भगर चांगली भाजून झाली. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे मी आणि पाणी ओतून घेते. हे मी 2 वाट्या गरम केलेलं पाणी आहे, थोडं थोडं करून ओतायचं. हे थोडंसं शिजून देऊया आपण. ह्याला जरा थोडंसं शिजावं लागतं चांगलं. एक झाकण दोन ते 3 मिनटं झाकण ठेवून शिजून, बारीक गॅसवर ठेवलं आहे मी. हे मी 5-6 वेलदोडे सोलून घेतलेत, ते आपण बारीक करून घेऊया.
हे वेलदोड्याची पूड मी करून घेतले. झाकण काढून जरा हलवून घेऊया आपण हे. आणि त्याच्यामध्ये मी एक बाऊल दूध ओतणार आहे. त्याला पण आपण थोडंसं एक झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून शिजून देऊया. छान शिजलंय आता. त्याच्यामध्ये आपण वेलदोड्याची पूड आणि हे मनुके, एक 10 ते 15 मनुके घेतलेत मी. थोडंसं अजून एक मी अर्धा चमचा तूप टाकणार आहे. हे अर्धा बाऊल मी साखर टाकते. हा आपला शिरा तयार झाला आहे.